नमस्कार, श्री swamisamarth. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हा असतो की आपण याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव पाहता प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. पण सोनंच कशाला, काही गोष्टी तर अशाही आहेत की ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. आपण त्यांची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचं वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनत्रयोदशीला सोनं खरेदी करून होते, तशीच आपली जी आर्थिक वृद्धी आहे ती या गोष्टी खरेदी करून होणार आहे. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहायचं आहे की जाणून घ्यायचं आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टींमुळं तुमची आर्थिक वृद्धी ही फक्त दहा पटीने नाही तर तेरा पटीने वाढेल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी आणि या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची परंपरा आहे. येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर बघा, शनिवारी म्हणजेच अठरा ऑक्टोबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. तर त्यानंतर दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त आहे. आणि सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांपासून ते रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत सुद्धा लाभ मुहूर्त आहे. तर तुम्हाला परत रात्री नऊ वाजून अठरा मिनिटांपासून उत्तर रात्री बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त आहे. त्यामुळं या शुभ काळामध्ये आपण वह्या, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला जी काही छोटी मोठी खरेदी आपल्या परिस्थितीनुसार किंवा आपल्या बजेटनुसार करायची असेल ती आपण या वेळेमध्ये निश्चितच करू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, आता एक एक करून मी तुम्हाला माहिती सांगते की आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोनं चांदीपेक्षाही या दिवशी जी काही तांब्या पितळेची भांडी असतात किंवा तांब्या पितळेच्या वस्तू असतात तर त्या घेण्यालाही महत्त्व आहे. तुमच्याकडे देवपूजेतलं म्हणजे देवाचं ताट नसेल, ताम्हण नसेल, आपण ज्याला ताम्हण म्हणतो बघा, ते ताम्हण नसेल, समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील किंवा काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अजूनही नाही आहेत, पण तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून त्या घेण्याची इच्छा आहे, तर या धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या वस्तू तांब्याच्या किंवा पितळेच्या वस्तू असतील, मूर्ती असतील तर त्या बनवून घेऊ शकता किंवा ज्यांना देवी देवतांचे टाक बनवून घ्यायचे असतील अशी इच्छा असेल किंवा बनवायला टाकलेले जर तुम्ही अगोदरच असतील तर मग तुम्ही दिवाळीच्या अगोदर हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर तुम्ही ते टाक बनवायला टाका आणि बनवायला टाकले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्या टाकांची विधिवत अशी स्थापना करू शकता. आज आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू आपण खरेदी कराव्यात. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीत मिळणाऱ्या आहेत. अगदी सामान्यातला सामान्य माणूस देखील या वस्तू खरेदी करू शकतो. म्हणून तुम्ही याचबरोबर त्यांचं आपण काय करायचं आहे बघा, आपण पैशात मोलभाव करण्यापेक्षा त्याचं काय करायचं आहे, महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान कशा आहेत हे समजून आपण घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, आता पहिली वस्तू जी आपण खरेदी करायची आहे ती म्हणजे विड्यांची पानं, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं या नावाने सुद्धा ओळखतो. धनत्रयोदशी असो किंवा लक्ष्मीपूजन असो, त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करतो आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचं प्रतीक म्हणून ही विड्याची पानं लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये दोन विड्यांची पानं देवाजवळ अशी ठेवावी की त्याचा देठ देवाकडे येईल आणि त्या दोन्ही विड्यांच्या पानावरती हळदी कुंकू व्हावं, म्हणजे एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू असं हळद कुंकवाच्या करंड्याप्रमाणे ही दोन्ही पानं आपण देवाजवळ स्थापित करायची असतात. त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला नाव लिहायचं आहे आणि कुंकवाचं जे पान असतं त्या कुंकवाच्या पानावरती लाभ असं आपल्याला नाव लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने तुम्ही लिहू शकता. बघा, आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव या दोन्ही पाना दोन्हींच्या पानावरती लिहायचं आहे आणि या दोन्ही विड्याच्या पानांची धूप दीप ओवाळून पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी ही विड्याच्या पानावरती हळदी कुंकू वाहिलेलं जे आपण आहे ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे आणि मग भलेही तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये विड्याच्या पानांवरील हळदी कुंकू टाकून पुन्हा ते पाणी एका झाडाला घालू शकता किंवा कोणाच्या पायी पडणार कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ओतून तुम्ही ते देऊ शकता. त्यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असं फळ मिळेल. यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसंच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानांचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाची पानं तुम्ही प्रत्येक वेळी पूजेसाठी तुमच्या घरामध्ये वापरू शकाल. तर त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे दुसरी वस्तू लाह्या आणि बत्तासे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल यामध्ये लाह्या आणि बत्तासे यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्तासे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील यांनासुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे लाह्या आणि बत्तासे आपण या दिवशी नक्की खरेदी करावी आणि यामुळं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं, तसंच आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट होत असते. लाह्या ह्या तांदळाच्या खरेदी करायच्या असतात आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ आहे, हा पदार्थ तुम्ही नक्की खरेदी करा. यानंतरची तिसरी गोष्ट महत्त्वाची वस्तू ती म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. ती वस्तू आहे ती वस्तू म्हणजे झाडू. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान आहे तो म्हणजे झाडूला. त्यामुळं लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्याची खरेदी ही धनत्रयोदशीच्या दिवशी करायची आहे. हा झाडू लक्ष्मी किंवा केरसुणी रूपी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील सगळे काही दरिद्री आहे ती निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्याला राहावी, हीच आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची आहे. आता पुढची महत्त्वाची वस्तू आहे किंवा पदार्थ म्हणा प तर तो म्हणजे धने, अख्खे धने. धने म्हणजे ज्यापासून कोथिंबीर तयार होते असे धने. तुमच्या घरी अगोदरच धने उपलब्ध असतील तरीही तुम्हाला या दिवशी नवीन धने धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहेत. असं म्हणतात की यामुळं घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि आपल्या घरामध्ये भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजेमध्ये वाहावे आणि उरलेले कुंडीत लावावे. तुमच्या घरात जर धान्याचं धन्याचं झाड असेल तर ते शुभ मानलं जातं, तसंच ते आर्थिक स्थितीसाठीही चांगलं असतं. हवं असल्यास तुम्ही धणे पर्स किंवा तुमच्या तिजोरीतही ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ यांचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपात सुद्धा खायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धणे स्वयंपाकासाठी वापरू शकता. फक्त हे धणे आपण इतरांना कोणालाही देऊ नयेत. यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू ती आहे मातीची पणती. जरी आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या मातीच्या पणत्या उपलब्ध असल्या तरीही पाच का होईना मातीची पणत्या पणत्या नक्की खरेदी कराव्यात, कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. दिवाळीत देखील लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीची असते. तसंच या सर्व पणत्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये दुहेरी वात लावून या पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही आहे. बाजारामध्ये इतर काही पण येऊ द्या, पण जुनं ते सोनं असं म्हणतात. त्यामुळं आपण या धनत्रयोदशीच्या निमित्ताने पाच का होईना पणत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या पणत्या असतील तरी पण आपण पाच पणत्यांची खरेदी नक्कीच करू शकतो. आपली एक महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान आहे हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ तो म्हणजे खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो. तर तुम्ही मीठ नक्की खरेदी करावं. यानंतर त्या मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे, म्हणजे धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनामध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये हे मीठ पुजायचं आहे. म्हणजे पूजेमध्ये आपण जे मातीचे सुगट ठेवतो तर त्यामध्ये हे मीठ भरून ते पूजेमध्ये ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाकासाठी देखील आपण वापरू शकतो. आता याच्यानंतर जेव्हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो तर त्यामुळं घराचा जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्याला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळत असते. कारण मीठ हा समुद्री पदार्थ आहे आणि समुद्र मंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्तीसुद्धा समुद्रातूनच झालेली आहे. आता मिठाचं महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. आपण गोड पदार्थ केला तरी त्याच्यामध्ये मीठ टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठामुळे अजूनच चवदार होतो. म्हणूनच आपल्याला या मिठाचं महत्त्व जपलं पाहिजे आणि मीठसुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं. आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्यातल्या बऱ्याच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची किंवा समुद्रातून जे देव अवतरले आहेत त्यांचीच होते. त्यामुळं मग आपल्याला या मिठाची देखील या दिवशी नक्कीच पूजा करायची असते. त्याच्यानंतर पुढची वस्तू ती आहे शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरात शंख आणून त्याची देवघरात ठेवून पूजा करावी. दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरावरील संकटही दूर होतात. तसंच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून तुम्ही पांढऱ्या कवड्या देखील पाच खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापना तुम्ही देवघरामध्ये तुमच्या करू शकता. आता याच्यानंतर पुढची वस्तू आणि शेवटची तसंच महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करण्याचं कारण म्हणजे भगवान धन्वंतरी म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहेत आणि साक्षात भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू असतात किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ असतील त्यांना जास्त महत्त्व असतं. हळकुंड हे वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुम्ही जर हळकुंड खरेदी केलं तर ते लेकूरवाळं हळकुंड खरेदी करावं. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळेच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही कुबेर दिवा अवश्य खरेदी करा. कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये अवश्य लावू शकता. त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, सोनं आणि चांदी हे भगवान कुबेरांचं प्रिय धातू आहेत. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर या दिवशी सोनं किंवा चांदीचं नाणं नक्की खरेदी करा. या दिवशी चांदी खरेदी केल्यानं यश, कीर्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. गणेश लक्ष्मीची मूर्ती बघा, दिवाळीमध्ये पूजल्या जाणाऱ्या लक्ष्मी आणि गणेशाची मूर्तीही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करावी. अशी मान्यता आहे की या दिवशी दिवाळीतील पूजेसाठी गणेश लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी केल्याने घरात समृद्धी येते आणि आर्थिक संकटांपासून सुटका होते. ही मूर्ती चांदीची किंवा मातीची असावी, पण लक्षात ठेवा की या मूर्तीची उंची ही जास्त नसावी. आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करू नये ते पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाही आहेत. प्लास्टिकच्या वस्तू खरेदी करणं टाळायचं आहे. त्याचबरोबर काचेची भांडीसुद्धा खरेदी करायची नाही आहेत. यामुळं आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्येचा सामना हा करावा लागू शकतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यासारख्या टोकदार वस्तू, धारदार वस्तू असतात त्या खरेदी करायच्या नाहीत. त्याच्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीत. धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्या तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि पूजेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी भलेही कोणतीही वस्तू खरेदी करायची झाली नाही तुम्हाला, तरी पण चालेल, पण नकली दागिने अजिबात खरेदी करू नका. त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला लोखंडाचा वापर हा सुद्धा होत असतो, त्यामुळं हे सुद्धा तुम्हाला या दिवशी करणं टाळायचं आहे. आता दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर त्यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगांचे कपडे अजिबात खरेदी करू नका. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर तुम्ही खरेदी करू शकता, मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे खरेदी करणं वर्ज्य मानलं जातं किंवा काळ्या रंगाची वस्तू खरेदी करण्याची चूक तुम्ही या दिवशी करू नका. एक चांगला सणवार आहे, लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे आणि काळा रंग खरेदी करणं म्हणजे थोडक्यात निषेध या अर्थानं आपण त्याला म्हणतो, त्यामुळं काळा रंग हा खरेदी करू नका धनत्रयोदशीच्या दिवशी, शक्य तितकं तुम्ही वर्ज्य करा. तर बघा, या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्यामुळं तुमच्या धनसंचयामध्ये वाढ होईल आणि या वस्तूंच्या रूपानं लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि तुमची आर्थिकदृष्ट्यासुद्धा प्रगती होऊन जाईल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला या वस्तू नक्की खरेदी करायच्या आहेत. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आम्ही अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री swamisamarth.